छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि नाशिक पश्चिमच्या भागात Red Alert. पालघर, ठाणे, पुण्याचा पश्चिमी भाग आणि रायगड जिल्ह्यामध्ये Red Alert आहे. त्यामुळे या भागात काळजी घेण्याची गरज आहे. नाशिक पश्चिम आणि पालघरमध्ये उद्या देखील Red Alert देण्यात आलेला आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे. पावसाचं प्रमाण हे 30 तारखेपासून कमी होईल, तरी देखील काही जिल्ह्यांमध्ये कोकणाच्या येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर 1 तारखेला देखील विदर्भामध्ये पुन्हा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि कोकणामध्ये तर तसं 1 तारखेला पावसाचं प्रमाण फार कमी होणार आहे. आपण आयोडीचा इंडेक्स जर बघितला तर आयोडी हा मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह झोनकडे पोहोचलेला आहे. त्यामुळे तसं समुद्रीय तापमानामध्ये मोठी घट झालेली आहे. त्यामुळे अरबी समुद्रात आपल्याला कुठलीही सिस्टम बनताना दिसत नाही. मात्र ज्याही सिस्टम बनतायत त्या बंगालच्या उपसागरात बनतायत. मात्र आता बंगालच्या उपसागरात तयार झालेलं हे डिप्रेशन काही प्रमाणात अरबी समुद्रात देखील हलचल निर्माण करण्याची शक्यता आहे. आपण जर निनो इफेक्ट बघितला एकूण पावसावर तर आपल्या लक्षात येईल की आपल्याला जवळपास 2023 पासून 2024च्या मार्च, एप्रिल, मे पर्यंत एलनिनोचा प्रभाव आपल्याला बघायला मिळाला. त्यानंतर 2024च्या एप्रिल, मे, जून पासून तर जवळपास 24च्या शेवटपर्यंत म्हणजे डिसेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत 24च्या आपल्याला नॅचरल कंडिशन बघायला मिळाली. म्हणजे 24 मध्ये बहुतांश काळ हा नॅचरल कंडिशनच होती. आणि आता आपल्याला जर 25 नोव्हेंबर डिसेंबर बघितला तर आपल्याला ला निना कंडिशन बघायला मिळते 25च्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. त्यामुळे आपल्याला वातावरण जरी सकारात्मक असलं तरी ला निना कंडिशन ही मान्सून संपल्यावर येत असल्यामुळे याचा केवळ थंडीवर परिणाम होणार आहे. GFS मॉडेलनुसार आज 28 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. पुढील 48 तासामध्ये हे संपूर्ण वातावरण कोकण किनारपट्टीला आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सक्रिय होईल. विदर्भ मराठवाड्यातील पाऊस मात्र 29 तारखेला उघडलेला असणार आहे. आणि आपण पुढील 72 तासामध्ये जर विचार केला म्हणजे 30 तारखेला तर महाराष्ट्रातील पाऊस बहुतांश उघडतोय. केवळ कोकणाच्या काही भागात थोडं तुरळक वातावरण राहणार आहे.
1 तारखेला विशेष पाऊस नाही, मात्र विदर्भाच्या दिशेने एक नवीन सिस्टम विकसित होत असल्यामुळे थोडंफार वातावरण आणि थोडं कोकणामध्ये वातावरण राहण्याची शक्यता आहे. विदर्भात पावसाळी वातावरण थोडं 2 तारखेला असेल, कोकणात असण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा 3 तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाचा अंदाज आहे. या पावसाचा जोर थोडा 4 तारखेला वाढणं अपेक्षित आहे. 5 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची अपेक्षा आहे. 6 तारखेपर्यंत या पावसाचा जोर महाराष्ट्रामध्ये राहणार आहे आणि 7 तारखेला हे वातावरण महाराष्ट्राच्या वरून कमजोर होणार आहे. आपण 12 ऑक्टोबर पर्यंत जर पावसाळी वातावरण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे, परंतु आता पावसाचा प्रभाव कमी होत जाणार आहे. केवळ कोकण आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात थोडं पावसाळी वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. या डिप्रेशनचा मुख्य प्रभाव बऱ्याच अंशाने आता अरबी समुद्रात सरकणं अपेक्षित आहे. त्यामुळे सध्या पश्चिम महाराष्ट्र याचा पश्चिमी भाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या विभागात पावसाचा प्रभाव राहील. मराठवाड्यातील आणि विदर्भातील पावसाचं प्रमाण आज कमी होण्याची अपेक्षा आहे. 29 तारखेला महाराष्ट्रातील या पावसाचा प्रभाव संपणं अपेक्षित आहे. 30 तारखेला महाराष्ट्रामध्ये विशेष पाऊस नाही. 1 तारखेला म्हणजे 1 ऑक्टोबरला देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाहीये. थोडं कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण राहील. 2 तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागात अरबी समुद्रातून थोडं वातावरण निर्मितीची शक्यता आहे. 3 तारखेला पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ वातावरणीय बदल आहेत. 4 तारखेपासून पुन्हा मराठवाडा, विदर्भ पावसाला सुरुवात होईल. कोकण आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिमी भागात पावसाचं प्रमाण कमी असणार आहे. 5 तारखेला पुन्हा एकदा नवीन तीव्र पावसाळी प्रणाली आपल्या महाराष्ट्रामध्ये सक्रिय होणार आहे. पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्याही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. 6 तारखेला मात्र याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे. 7 तारखेला हे पावसाळी वातावरण गुजरात, मध्य प्रदेशकडे सरकेल. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून हे पावसाळी वातावरण असणार आहे. कालपर्यंत आपल्याला 7 तारखेला पूर्ण पाऊस उघडणं अपेक्षित होतं, मात्र वातावरणीय बदल अजूनही जाणवत आहेत.
8 तारखेला मात्र महाराष्ट्रातील पाऊस उघडतोय, मात्र तेलंगणावर एक नवीन सिस्टम विकसित होते. तसा महाराष्ट्रात पाऊस नाहीये, थोडा सोलापूर आणि लातूरच्या दक्षिणेला वातावरण आहे. 9 तारखेला महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडलेला असणार आहे. 10 तारखेला ढगाळ परिस्थिती देखील महाराष्ट्रात बघायला मिळणार नाही. 11 तारखेला संपूर्णपणे महाराष्ट्रातून पाऊस निरोप घेणार आहे. 12 तारखेला मान्सून देशातून पूर्णतः निरोप घेईल. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी मान्सून जसा लवकर आला तसा तो वेळेतच संपूर्णतः निरोप देखील घेतोय आणि आपल्याला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाचे वातावरण दिसते 12 तारखेला. मात्र हा ईशान्य मान्सूनचा प्रभाव असणार आहे. डिप्रेशनचा प्रभाव अजून महाराष्ट्रात कायम आहे, मात्र विदर्भातून तो पुढे सरकलाय. मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात सध्या त्याचा प्रभाव आहे. मात्र ज्या ठिकाणी त्याचं केंद्र आहे त्या ठिकाणाऐवजी आजूबाजूने पाऊस अधिक असतो. त्यामुळे आपण बघतो आज दिवसभरामध्ये उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र, थोडा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये म्हणजे सातारा, पुणे, रायगडमध्ये आणि नंतर हे वातावरण आपल्याला 29ला अरबी समुद्राच्या उत्तर कोपऱ्यातून पुढे निघून जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो की सध्या बीड, अहिल्यानगर, पुणे आणि नाशिकच्या काही परिसरामध्ये आणि थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये, नंदुरबार, धुळ्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. या ठिकाणी याचा प्रभाव अजून जाणवतोय. मात्र हा प्रभाव आज पुढील कालावधीमध्ये आणखी तीव्र होऊन पुणे, रायगड, ठाणे, पालघर, कल्याण, नाशिक विभागातून आज दुपारपर्यंत पुढे सरकणार आहे. तसं जसं जसं म्हणजे आता दुपारनंतर विदर्भ, मराठवाड्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील वातावरण कमी होत जाईल. त्यामुळे 29ला तसं महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाचं वातावरण नाहीये. 30लाही महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. 1 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात हलक्या स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. याच भागामध्ये म्हणजे पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, नाशिक, अहिल्यानगर पश्चिम किंवा कोकण किनारपट्टीच्या भागात 2 तारखेला थोडं वातावरणाची शक्यता आहे. 3 तारखेला थोडं स्थानिक वातावरण महाराष्ट्रात अपेक्षित आहे. पुन्हा एकदा पावसास अनुकूल स्थिती मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला होईल. मात्र कोकणातला पावसाचा जोर ओसरणार आहे. पुन्हा एकदा थोडं अतिवृष्टीचं वातावरण 5 तारखेला नांदेड, परभणी, बीड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावतीच्या भागात निर्माण होण्याची शक्यता आहे. थोडं लातूरमध्ये त्याचा प्रभाव राहील. 6 तारखेला थोडं मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातलं वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल. 7 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. 8 तारखेपासून पुढे संपूर्णतः पाऊस महाराष्ट्रातून उघडणार आहे. त्यामुळे 8 तारखेपासून पुढे 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.